<laughs> पावसात भिजून आल्या ते इथून तिथून पुण्यापासनं. पुण्यातनं पाऊस आहे ना?
पुण्यातनं पाऊस लागला आज.
इथून तिथून
शेकाय गेली ती केस सगळी.
गारटून आल्या तर इथून गॅसवर शेकतात इथं.
आता काय करू, आता चूल पण आहे, आता लाईट पण नाही बाहेर, लाईट बी गेली.
लाईट बी नाही हो का, चार्जिंगवरचे बोल आहेत.
हे चार्जिंगवरचं बल आहेत आमच्यात, पण गार आटलोय असं, म्हणजे अंगातला गारटाच जायना, कसाच जायना. करायचं काय?
पोरींला कर्माना की पण पप्पा नाहीत ते.
आला की पापा पोरीचा
हातरूनच धरलं अनुष्काने तर हातरूनच टाकलं.
होय आणू गार लागा ना पिल्या.
चहा मांडला इकडे त्यांना, गारटून आल्यात तर.
काय आहे त्यांना गप्पा, म्हणजे कसं माझं कसं असतं गप्पा मारणं, म्हणजे जास्त करून ह्यांना वेळ देतो मी पोरींना.
हम्म.
काय नसतं माझं, आहे का ना पोरींना.
हम्म. काय म्हणते चिमणे? काय नाही, करमत नव्हतं, बाबा नव्हतं ती.
<laughs> सगळी जागे इथं उशीर झाला, पर 10 वाजले यायला.
हा हो ना, मग काय
तर असू द्या. आता हिला म्हणलं आले आले चहा कर. कसं चहा पिलं ना असं अंगात आतमध्ये गार गरम वाटतं. आणि एकदा गरम वाटलं, आता 2 रागा घेणार, एक नाही दोन दोन. हा
काय बसलाय गॅस ह्याच्यावरती, किचन वरती.
लय गार लागते, तुला सांगू शकत नाही मी काय तुला
पाड चाल काय तिथं.
नाही काय पडत. बघ धरलं ह्याच्यावर धरलं तरी मित्रांनो गार लागते का? उकडाना सुद्धा मला हिवायना भाजाना सुद्धा.
बसा ना तुम्ही किचन वर आहो. होय हो, किचन वर बसा ना तुम्ही.
असू दे ग. तुला काय सांगू आता, कसं फडकाय काय करत शेकायला गार.
बरं बस घेता. कशाला गरम करून होय. चहा प्या गरम गरम देऊ का?
दे दे वर.
चहा लय गारटलेत.
पर्याय नाही, नाही तर आजारीच पडायची लक्षण आहेत दोन्ही.
प्याच्या मग त्याला फुल कपडे घालायचे. ओढणी जाळ चला माझी नवीच आहे.
नाही जात.
तो त्याच्या उतरताय. चहा प्या.
काय झालं मित्रांनो, इथली इथं जर गाराटलो असतो तर ठीक होतं, पण पुन्हा आता हडपसर पसनं भिजत आलोय इथून तिथून कुठून नाही. आताशी कुठं हात चालायला लागलेत माझं. होय चिव्या,
काय एवढं पावसाची जायची गरज होती का मग?
जायचं असतं, असतात काम, काम करणं गरजेचं आहे. काम है तो दाम है, वरना क्या काम है.
गॅसवरती बसलाय.
<laughs> गार लागते असं द्या. तर बाय मित्रांनो, करा एक माझ्यासाठी लाईक. जरा गाराटलोय मी, विषय दुसरा काहीच नाही, विषय हेच आहे फक्त. केस थोडी करपला माझा, थोडा शेंडा करपला आता, असू द्या.
मला सुचतच नव्हतं काय.
चूल असती ना, चुलीतच उडी मारली असती.
असं द्या तर आलेत गारटून. एक संदीप दादाचा व्हिडिओ म्हणलं, तुम्हाला सकाळपासून गाठभेट नव्हती म्हणून म्हणले व्हिडिओ काढावं. लाईट पण नाही, बाहेर अंधार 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 आहे. ते दार उघडायची सुद्धा भीती वाटते. दाखवते. लाईटीचे बल आहेत म्हणून बरं आहे ते ह्याचे चार्जिंगवरचे, नाहीतर आता पॅक दार लावलं ह्यांनी. अंधार आहे सगळा, कुठंच लाईट नाही. झोपली ती सध्या तर 10 वाजून गेल्यात इथं. अनुष्का झोपली, चिऊ झोपली.
मला वेळ धावती, मला वेळ धावती. झोपली मी म्हणलं आणू झोपली माझी, आणू झोपली माझी, आणू झोपली. हा हाच भाव करते हा.
झोपली पप्पा हो का तुम्ही? आणू झोपली म्हणत होता, अशी झोपलेली आणू.
या चहा प्यायला तर.
याच्या प्यायला.
पप्पा, आणू अशी झोपलेली आणि
हा हा.
बर बर, गुड नाईट सगळ्यांना.
तुम्ही म्हणला की.
Good night, good night.
Good night चिमणे. अय चिमणे, अनु गुड नाईट. अनुष्का.